सर्वप्रथम डीडीएसआर ग्रुपमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. डीडीएसआर ग्रुपने टायटल स्पॉन्सरशिप, कारण की पनवेल एरिया हा डीडीएसआर स्वतःच असल्यागत समजतो. पनवेलकरचे लोक डीडीएसआरला सर्वात जास्त प्रोत्साहित आहेत, म्हणून मी एक्झिबिशनला BNM रायगडला टायटल स्पॉन्सरशिप दिली आणि 4 दिवस कस्टमरांची पण माझ्याकडे जास्त ओढ होती. चांगल्या बुकिंग झाल्या आमच्याकडे आणि भरपूर जण येऊन भेट दिली आणि आम्ही तुमच्या ऑफिसला येऊन चेक देऊ, आम्ही चेक आणले नाही, असे बऱ्याच कस्टमरांनी हे झालं आणि चांगला रिस्पॉन्स भेटला 4 दिवसामध्ये. आणि तुमच्या पत्रकारांचं पण मी आभारी आहे की तुम्ही आम्हाला 4 दिवस कव्हरेज केलं आणि लोकांच्या घरोघरी पोचवलं, त्याबद्दल तुमचंही आभारी आहे. आणि मी कस्टमरांना नवी मुंबई किंवा मुंबईतल्या सभा लोकांना मी एक विनंती करत आहे की तुम्ही डीडीएसआर ग्रुपमध्ये एकदा येऊन बघा. तुम्ही बघितलेलं स्वप्न डीडीएसआर ग्रुप नक्की पूर्ण करेल. डीडीएसआर ग्रुप पूर्ण सिडको टेंडर आणि टायटल क्लिअरच प्रोजेक्ट बनवत आहे पहिल्यापासून, कारण की आमच्या कंपनीचं ध्येयच हे आहे की कस्टमरांना त्याला हक्काचं आणि सेफ्टी घर त्यांना मिळावं, हेच आमच्या कंपनीचं ध्येय आहे. आणि सिडको टेंडरमध्ये काय आहे की कोणत्याही लिटिगेशन येत नाही, प्रोजेक्ट थांबत नाहीत आणि कस्टमरांचा बँकेचे कोणत्या लोनचा इश्यू येत नाही. त्यामुळे कस्टमरांना त्यांच्या स्वप्नातलं घर मिळायला काही हरकत नाही आहे. याच्या कारणाने डीडीएसआर ग्रुप सिडको टेंडरच टायटल क्लिअर प्रोजेक्टचं काम करत आहे. अटल सेतू आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ पण आहे आणि मेट्रो सिटी नवी मुंबई डिक्लेअर पण झालेले आहे. त्यामुळे मुंबई ही एक मेगा सिटी फ्युचरमध्ये होणार आहे. जशी मुंबई आर्थिक राजधानी आहे, तर नवी मुंबईलाही आर्थिक राजधानी म्हणण्यास काही हरकत नाही, कारण नवी मुंबई ही मुंबईच्या काही कमी नाही आहे आणि मुंबई आणि नवी मुंबई अशीच बघायला गेली तर एकच आहे. आज जर CST किंवा मंत्रालय किंवा शिवडी ह्या भागामध्ये जर कोण लोकं राहत असतील, त्यांना त्यांच्या घरांचं किंमत तिकडं परवडत नसेल, तर अटल सेतूच्या याने 20 मिनटामध्ये तुम्ही नवी मुंबईमध्ये येऊ शकता आणि त्याच्या निम्म्या किमतीमध्ये तुम्हाला नवी मुंबईमध्ये घरं अवेलेबल भेटून जातील. डीडीएसआर ग्रुपतर्फे मी तुम्हाला आवाहन करतो की कस्टमरांना की तुम्ही स्वप्न बघा, तुमची स्वप्न पूर्ण करण्याची ध्येय डीडीएसआर ग्रुप नक्की करेल. कसं आहे की काही सभासदांना किंवा काही कस्टमरांना त्यांच्या वेळेनुसार जॉबनुसार यायला भेटलं नसेल, तर तुम्ही आमचा डीडीएसआरचा नंबर कस्टमरांना लिंकवरती द्या, तर तुम्ही आमच्या ऑफिसला एकदा विजिट द्या. आमची कंपनी ग्रुपने बुकिंग करते आणि मार्केटपेक्षा 10 ते 15% डिस्काउंट. असं नाही की एक्झिबिशन आहे म्हणून इथे, कधीही तुम्ही आमच्या ऑफिसला विजिट द्या, तुम्हाला मार्केटपेक्षा 5 ते 10% डिस्काउंटेडच घरं भेटतील आमच्याकडे. आणि टायटल क्लिअर आणि सिडको टेंडर आणि कंस्ट्रक्शन क्वालिटी पण बेस्ट आहे. त्यामुळे आमचे जे झालेले प्रोजेक्ट आहे, पोझिशन आहे, तुम्ही एकदा वेळ देऊन आमच्या सर्व साईट फिरून या आणि DDSRवर विश्वास ठेवून बघा, तुमच्या स्वप्नातलं घर DDSR दिल्याशिवाय राहणार नाही. BNM रायगडची जी कमिटी आहे, त्यांनी जे केलेली ॲडव्हर्टाईज एकदम बेस्ट होती. ॲडव्हर्टाईजमध्ये प्रत्येक सभासदांना त्याची माहिती मिळाली, त्याच्यामुळे एवढी गर्दी तुम्हाला शनिवार रविवारी तर एवढी गर्दी होती की रात्री 10 वाजेपर्यंत सभासद इथे बसून होते. त्यामुळे BNM रायगडच्या सर्व कमिटीचे आभारी आहे की तुम्ही एवढी मोठी ॲडव्हर्टाईज केली, एवढ्या सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या, जेवणापासून प्रत्येक गोष्टीवर कमिटीचं लक्ष होतं, त्यामुळं कमिटीचं सर्वप्रथम आभारी आहे मी.
Bureau report, FS news, Navi Mumbai.